उन्हाळा सुरू झाला की ओल्या काजूचा सीझन सुरू होतो. तर आज आपण अशीच ओल्या काजूची सुकी भाजी बघणार आहोत. ओले काजू सोलण्यापासून ते अगदी भाजी बनवेपर्यंतची सगळी प्रोसेस बघणार आहोत. पण व्हिडिओ त्यासाठी शेवटपर्यंत नक्की बघा आणि आवडला तर जास्तीत जास्त शेअर करा.
नमस्कार, मी अंतरा, स्वाद अंतराचा तुमचं स्वागत आहे. आज आपण कोकणातली प्रसिद्ध अशी ओल्या काजूची भाजी बघणार आहोत. ओल्या काजूची भाजी बऱ्याच पद्धतीने केली जाते, सुकी पण केली जाते, ओली पण केली जाते किंवा उसळ म्हणून सुद्धा बनवली जाते. तर आज मी इथे सुकी भाजी तुम्हाला दाखवणार आहे. आपल्या चॅनलवरती ओल्या काजूच्या ओल्या भाजीचा व्हिडिओ हा अपलोड केलेला आहे, तो मी इथे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये खाली दिलेला आहे. तर ह्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की ओले काजूगर हे कसे साफ करायचे, कसे सोलायचे, ते अगदी भाजी कशी बनवेपर्यंत आपण इथे सगळं सविस्तर सांगितलेलं आहे. तुम्ही व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की बघा. रेसिपी आवडली तर नक्की लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला नक्की subscribe करायला विसरू नका. तर चला आपण रेसिपी बघूया.
थंबनेल बघून तर समजलंच आहे आपण काय बनवतोय. तर आज आपण बनवतोय मस्त ओल्या काजूची भाजी. हे बघा, हे अशा प्रकारचे ओले काजू असतात. हे अगदी काढलेले काजू आहेत. या काजूला खूप चीक असतो. हा जो काळ्या रंगाचा जो आपल्याला दिसतो या काजूवरती, हा चीक आहे. हा जो चीक आहे हा काढणं खूप महत्त्वाचं आहे आणि हे साफ करणं खूप महत्त्वाचं आहे. तर हे अशा प्रकारचे काजू आपल्याला ओले काजू मार्केटमध्ये मिळतात. जर तुमच्याकडे सुकलेले काजू असतील तर तुम्ही ते वापरले तरी चालेल. तर आज आपण ओले काजू साफ करण्यापासून ते त्याची भाजी कशी बनवायची हे आपण बनवणार आहोत. ही भाजी 2-3 पद्धतीने बनवली जाते. तर ऑलरेडी मी एक चॅनलवरती ओल्या काजूच्या भाजीचा, रस्सा भाजीचा एक व्हिडिओ अपलोड केलेला आहे. तर आज मी इथे ओल्या काजूची सुकी भाजी कशी बनवायची ते तुम्हाला दाखवणार आहे. तर आता आपण सर्वप्रथम ओले काजू जे आहेत हे आपण सोलून घ्यायचे. ते कशा पद्धतीने सोलायचे ते आता आपण बघूया. ओले काजू सोलताना सर्वात काळजी घ्यायची ती म्हणजे हातात सर्वप्रथम हँडग्लोव्ज घालायचे. हे यासाठी घालायचे असतात कारण ह्याचा जो चीक असतो तो आपल्या बोटांना जर लागला तर बोटाची सालं निघू शकतात. तर हे असे प्लास्टिकचे हँडग्लोव्ज मिळतात किंवा तुमच्याकडे दुसऱ्या कुठल्याही प्रकारचे असेल तर ते तुम्ही घालू शकता किंवा पिशवीसुद्धा घालू शकता हातामध्ये प्लास्टिकची. तर आता मी इथे काजू हा कसा कापायचा ते मी तुम्हाला दाखवणार आहे. इथे मी सुरीला थोडंसं तेल लावून घेतलंय कारण कापताना ह्याचा जो चीक असतो तो सुरीला लागतो. तुम्ही विळीवरती सुद्धा अप्रतिम पद्धतीने कापू शकता. मी इथे मुद्दामून सुरीने दाखवते तुम्हाला. हे बघा, हे अशा प्रकारे आपण सुरीने ह्याला मध्यभागी चीर करणार आहोत. तर हे बघा, आपला काजू इथे कापून झालेला आहे. हा अशा प्रकारे आतून दिसतो. तर आता आपण सुरीच्या मदतीने हा जो काजू आहे हा आपण काढून घ्यायचा आहे. काढताना सुद्धा आपले हँडग्लोव्ज हे खूप महत्त्वाचे आहेत, चीक असतो कारण याला. हे बघा, हा अशा प्रकारे आपला ओला काजू असतो. ह्याच्यावरती जे आहे हे साल आहे, हे सुद्धा आपल्याला काढायचं असतं. हे बघा, अशा प्रकारे हा ओला काजू यामध्ये असतो. तर आता आपण असाच दुसरा काजूसुद्धा काढून घेणार आहोत. इथे मी तुम्हाला अजून एक काजू हा कापून दाखवते. हे बघा, तर आता आपण हा काजू कापून घेऊया.
तर आता आपण हा सुरीने असा मध्यभागी याला काप देणार आहोत. सुरीला तेल लावणं हे खूप महत्त्वाचं आहे, म्हणजे व्यवस्थित कापला पण जातो आणि चीकही चिकटत नाही. आणि विळीवरती तर एकदम व्यवस्थित काजू हे कापले जातात. हे बघा, तर आपण इथे काजू कापलाय. मी शक्यतो विळीवरच कापते, पण तुम्हाला इथे मुद्दामून सुरीने दाखवते, कारण बऱ्याच जणांना सुरीने कापणं हे जमतं, विळीवर जमत नाही. तर हे बघा, अजून एक काजू मी इथे कापून दाखवते. अगदी हळुवारपणे कापायचं आहे. हे बघा, तर आपण इथे दोन्ही हे काजू कापून झालेत. अशा प्रकारे आपण इथे हा ओला काजू कापलेला आहे. हे जो वरचं जे साल आहे हे आपल्याला फेकून द्यायचं असतं आणि आतला हा ओला काजू जो आहे हा काढून घ्यायचा असतो. तर आता आपण अशा प्रकारे बाकीचे सगळे जे काजू आहेत ते असे कापून घेऊया. हे बघा, आपण इथे ओले काजू हे सगळे कापून घेतलेत. मी तुम्हाला जवळून दाखवते. हे बघा, अशा प्रकारे आपण सगळे काजू हे कापून घेतलेत. कधी कधी मार्केटमध्ये हे हिरवे जे साल आहे हे काढून कापून दिलेलंच ऑलरेडी आपल्याला असे काजू मिळतात, फक्त हे आतले काजू मिळतात. तर तसे सुद्धा मिळाले तर तुम्ही नक्कीच घेऊ शकता. हे बघा, हे हँडग्लोव्ज बघा पुढून किती काळे झालेत, म्हणजे हा चीक याला लागलेला आहे. त्यामुळे हे अगदी काळजीपूर्वक कापायचे. ह्याचा जो चीक असतो तो जर हातावर उडाला किंवा अंगावर उडाला तर अंग हे जळू शकतं, म्हणजेच भाजू शकतं. त्यामुळे काळजीपूर्वक हे कापणं खूप महत्त्वाचं आहे. त्यामुळे काजू चिरताना हे हँडग्लोव्ज हे वापरणं कंपल्सरी महत्त्वाचं आहे, किंवा साधी प्लास्टिकची जर पिशवी जरी तुम्ही हातात बांधली तरीही चालेल, कारण त्याने हाताची बोटंसुद्धा काळी पडतात किंवा त्याची सालं पण निघू शकतात, कारण हा चीक जो असतो हा खूप खराब असतो. तर आता आपण हे जे ओले काजू कापलेत ह्यातले हे सगळे आतले काजू हे आपण काजूच्या बिया ह्या आपण काढून घेणार आहोत. हे बघा, अशा प्रकारे आपण हे काजूच्या बिया काढून घ्यायच्यात, म्हणजेच ओला काजू हा आपण काढून घ्यायचा आहे. बाहेरून जरी मोठा दिसला तरी आतमध्ये हा छोटासा काजू आहे, एकदम कोवळा काजू आहे. तर असंच मी अजूनसुद्धा एक काजूची बी आतून काढून घेते. हे बघा, अशा प्रकारे आपण इथे ही काजूची बी ही काढून घेतली आहे. तर आता आपण असेच बाकीच्या सुद्धा काजूच्या बिया ज्या आहेत या काढून घेऊया. हे जे साल आहे हे आपल्याला फेकून द्यायचं आहे, हे वापरायचं नाहीये. तर हे बघा, असा छान पद्धतीने आपल्याला ओला काजू मिळालाय. तर आता आपण बाकीच्या सगळ्या ज्या बिया आहेत ह्या अशाच काढून घेऊया. हे बघा, आपण इथे सगळे ओले काजू हे चिरून चांगले आतून काजूच्या बिया काढून घेतलेत. हे अशा प्रकारे याची सालं जी आहेत ती काढलेत आणि हे बघा, आपले ओले काजू किती छान निघालेले आहेत. ह्या काजूच्या ज्या बिया निघाल्यात याला याची सालं सुद्धा आहेत, आपल्याला ही सालं सुद्धा काढायची असतात. या सालांना सुद्धा हलकासा चीक असतो. अजून आपण भाजीसाठी बनवायला जसे हवे तसे काजू झालेले नाहीयेत. तर आता आपण ही जी सालं आहेत ही फेकून देऊया
आणि काजू सोलून घेऊया.
आता आपल्याला काजूची सालं काढायची आहेत, त्यासाठी इथे मी पाणी उकळवत ठेवलं आहे. आपलं पाणी उकळलं आहे. आता आपल्याला यामध्ये ह्या जे काजू आपण काढलेले आहेत सालासकट ते यामध्ये टाकायचे आहेत. हे यासाठी करायचं असतं कारण ह्या काजू जे आपण सोलतो ह्याला थोडाफार अजून चीक असतो, हा पूर्णपणे चीक गेला पाहिजे. हा जर चीक गेला नाही तर घशाला खवखव पण होऊ शकते आणि काजूची वरची जी सालं असतात ती आपल्याला काढता येणार नाहीत. त्यामुळे आपल्याला हे 1-2 मिनिटभर तरी पाण्यामध्ये चांगले उकळवून घ्यायचे आहेत, म्हणजे याचा पूर्ण जो चीक आहे हा निघून जाईल. हे खूप काळजीपूर्वक करायचं आहे, चीक हा अंगावर उडता कामा नये, ही काळजी नक्की घ्यायची. तर हे बघा, आता आपण इथे 1-2 मिनिटभर तरी हे काजू चांगले उकळवून घेऊया, म्हणजे याचा चीक हा पूर्णपणे पाण्यात निघून जाईल. तर 2 मिनिटं झाले, ते बघा पाणी चांगलं उकळलंय. तर आता आपल्याला गॅस हा इथे बंद करायचा आहे. तर मी इथे आता गॅस हा बंद करते. हे बघा पाणी बघा, पाण्याचा रंगसुद्धा चांगला बदलला आहे, म्हणजे चीक हा पाण्यामध्ये उतरलेला आहे. हे केल्यामुळे याची सालंसुद्धा पटकन निघतात आणि चीक जो काही उरला असेल तोही निघून जातो. तर आता मी इथे गॅस हा बंद केलेला आहे. तर आता आपण हे पूर्णपणे थंड करूया आणि मग याची सालं काढून घेऊया. तर आता मी इथे एक गाळणी घेतली आणि खाली एक भांडं घेतलंय. आता आपल्याला यावरती हे जे काजूचं पाणी आहे हे पूर्ण यावरती ओतायचं आहे. पूर्ण काजू हे गाळून घ्यायचे आहेत, म्हणजे काय होतं पाणी हे खाली निथळून जाईल आणि काजू हे वरती गाळणीमध्ये राहतील. तर आता आपण हे पूर्ण काजू जे आहेत हे गाळून घेणार आहोत. ह्याचं जे चिकाचं जे पाणी आहे हे पूर्णपणे निघून जाईल. हे ओतताना सुद्धा काळजीपूर्वक ओता, हे पाणी अंगावर उडू देऊ नका, नाही तर अंगावर फोड येऊ शकतात आणि खाज येऊ शकते, कारण त्यामध्ये चीक आहे. हे बघा, आपण इथे काजू पूर्णपणे यामध्ये काढून घेतलेले आहेत. आपले काजू व्यवस्थित गाळून झालेत. मी तुम्हाला दाखवते जवळून, याचं पाणी बघा. तर हे बघा, पाण्याचा रंग बघा किती बदलला आहे. हे पूर्ण चिकाचं पाणी आहे, जो काही चीक राहिलेला असतो तो निघून जातो. तर आता आपल्याला हे काजू जे आहेत याची पूर्ण सालं काढून घ्यायचे आहेत. तर आता आपण हे काजू एका ताटात काढून घेऊया. हे बघा, आपण इथे ताटामध्ये काजू काढलेत. आता आपण एक एक काजूची सालं काढायची आहेत. हे बघा, अशा प्रकारे आपण इथे साल काढायचं आहे. मी तुम्हाला जवळून दाखवते. तर अलगदपणे याचं साल निघतं. हे बघा, याचं साल निघालंय. आता आपल्याला हा जो काजू मिळाला आहे, बघा किती छान काजू मिळालाय. हे करण्यासाठी खूप मोठी प्रोसेस असते, ही आपल्याला व्यवस्थित करावी लागते, खूप काळजीपूर्वक करावी लागते. जे कोकणातले माझे व्हिडिओ बघत असतील त्यांना तर ह्या गोष्टी नक्कीच माहिती आहेत, पण जे दुसरीकडून कुठे माझे व्हिडिओ बघत असतील तर त्यांच्यासाठी ही खास माहिती आहे. त्यामुळे अगदी काळजीपूर्वक ह्या गोष्टी हाताळायच्या, म्हणजे आपले काजू व्यवस्थित छान निघले जातात. हे बघा, तर आपण इथे हे साल जे आहे हे काढून ठेवणार आहोत.
हे बघा, आपले इथे सगळे काजू सोलून झालेत. किती छान काजूच्या बिया निघाल्यात बघा, एकदम कोवळ्या. आणि ही सालं जी आहेत ही आता आपल्याला सगळी फेकून द्यायची आहेत. तर आता आपण ही सालं सगळी फेकून देऊया आणि हे जे काजू आहेत हे पुन्हा एकदा गरम पाण्यामध्ये घालूया, म्हणजे अजूनसुद्धा कुठे चीक राहिला असेल तर तो निघून जाईल. तर इथे मी एका भांड्यात गरम पाणी घेतलंय, यामध्ये हे जे सोललेले काजू बिया आहेत ह्या टाकणार आहे. म्हणजे कुठे जर बारीकसा अजून थोडासा चीक राहिला असेल तो पूर्णपणे निघून जाईल, अजिबात राहणार नाही. तर आता आपण हे यामध्ये घातलेले आहेत. थोडं हाताने असं हलक्या हाताने चोळून घ्यायचं आहे, म्हणजे जर काही चीक असेल तो निघून जाईल. आता ही प्रोसेस तुम्ही हाताने केलीत तरी चालेल, ग्लोव्ज घालण्याची गरज नाही, कारण ऑलरेडी चीक जो आहे हा पूर्ण निघून गेलाय. तर आता आपण हलक्या हाताने ह्याला असं चोळून घ्यायचं आहे, पूर्ण चीक निघून जाईल. हे बघा, आपले स्वच्छ असे छान काजू निघालेले आहेत, छान स्वच्छ धुवून निघालेले आहेत, पूर्ण चीक गेलेला आहे. साधारणतः 1 कप हे माझे काजू आत्ता इथे झालेले आहेत. तर आता आपण ह्याची भाजी बनवायला सुरुवात करूया. आपला पॅन इथे तापलेला आहे, यामध्ये आपण घेणार आहोत 2 टेबलस्पून तेल. इथे तुम्ही बटर वगैरे सुद्धा वापरू शकता, पण मी इथे तेल वापरलंय. आपलं तेल इथे चांगलं तापलंय. यामध्ये आता आपण घालणार आहोत 1 टीस्पून मोहरी, 1 टीस्पून जिरं, 1 टेबलस्पून आलं लसूण पेस्ट. आता आपल्याला हे चांगलं असं परतवून घ्यायचं आहे, म्हणजे याचा जो कच्चटपणा आहे तो पूर्णपणे निघून जाईल. तर आता आपलं हे व्यवस्थित असं परतवून झालेलं आहे. यामध्ये घालणार आहोत एक मध्यम आकाराचा कांदा बारीक चिरलेला, एक मध्यम आकाराच्या टोमॅटोच्या फोडी, एक मध्यम आकाराच्या बटाट्याच्या फोडी. इथे मी बटाट्याच्या फोडी पाण्यात टाकल्यात, म्हणजे बटाटा हा काळा पडत नाहीत. तुम्हाला कुठलंही प्रमाण वाढवायचं असेल तर तुम्ही वाढवू शकता किंवा कमी पण करू शकता. 8 ते 10 कढीपत्त्याची पानं. आता आपल्याला हे व्यवस्थित परतवून घ्यायचं आहे. आपल्या चॅनलवरती ओल्या काजूंच्या बियांची रस्सा भाजीसुद्धा अपलोड केलेली आहे. तो व्हिडिओ मी इथे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेला आहे, तो नक्की बघा. तीसुद्धा भाजी खूप छान लागते. तर आज आपण इथे मस्त सुकी भाजी बघणार आहोत. हे बघा, आपलं इथे परतवून 1 मिनिटभर चांगलं झालेलं आहे. यामध्ये घालायचं आहे 1 टीस्पून हळद, 1 टेबलस्पून काश्मीरी मिरची पावडर, 1 टेबलस्पून गरम मसाला, 1 टेबलस्पून मालवणी मसाला. इथे तुम्ही कुठलाही आवडीचा मसाला वापरू शकता. चवीनुसार मीठ. आता आपण हे सगळं व्यवस्थित परतवून घ्यायचं आहे, म्हणजे सगळा मसाला हा व्यवस्थित लागला जाईल आणि छान असा परतला जाईल. आपला मसाला परतवून झालेला आहे. यामध्ये आता आपल्याला घालायचं आहे साधारणतः अर्धा भांडं म्हणजेच अर्धा ग्लास पाणी. हे यासाठी घालायचं आहे की आपला मसाला हा इथे खाली लागणार नाही, म्हणजे जळणार नाही. नाहीतर पाणी जर थोडंसं घातलं नाही तर मसाला खाली हा सगळा लागू शकतो. तर व्यवस्थित परतवून घेऊया, म्हणजे मसाला हा चांगला एकजीव होईल.
यामध्ये आता आपण घालणार आहोत हे सोललेले ओले काजू. साधारणतः 1 कप इथे आपले हे ओले काजू निघालेले आहेत. हे मी इथे मुद्दाम पाण्यात घालून ठेवले होते, म्हणजे काळे पडत नाहीत. तर हे बघा, आपण इथे ओले काजू हे सगळे घातलेले आहेत. आता आपल्याला छान असं परतवून घ्यायचं आहे. व्यवस्थित मसाला हा काजूला सगळा लागला पाहिजे. यामध्ये आता आपण घालणार आहोत 1 टेबलस्पून ओलं खरवडलेलं खोबरं, म्हणजेच खवलेलं खोबरं. हे ऑप्शनल आहे, तुम्हाला नको असेल तर नाही घातलं तरीही चालेल. हे खोबरं व्यवस्थित मिक्स करून घेऊया. यानंतर आपण पुन्हा यामध्ये थोडंसं पाणी घालणार आहोत. साधारणतः एक पाव भांडं पाणी घातलं आहे आपण इथे. तर मसाला हा व्यवस्थित परतवून घेऊया. आता आपण यावरती झाकण ठेवणार आहोत आणि साधारणतः एक 10 ते 15 मिनटं ही भाजी चांगली वाफवून घेणार आहोत. 15 मिनटं झालेत, आता आपण झाकण काढूया. यामध्ये आता घालायचे बारीक चिरलेली कोथिंबीर, व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. आपली भाजी पूर्ण शिजलेली आहे. एकदा चेक करायचे की आपली भाजी शिजली आहे का. आपली भाजी व्यवस्थित शिजलेली आहे. हे बघा, बटाटासुद्धा शिजला आहे, काजू पण आपला चांगला शिजलेला आहे. तर आपली इथे भाजी ही व्यवस्थित शिजले, म्हणजेच व्यवस्थित आपली ही काजूची भाजी झालेली आहे. रंगसुद्धा किती सुंदर आलेला आहे. तर आपली इथे ओल्या काजूंच्या बियांची सुकी भाजी ही तयार झालेली आहे.
तर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा. तुम्ही सुद्धा ओल्या काजूंची भाजी ही कशी करता हे सुद्धा मला कमेंट करून नक्की सांगा. पण त्यासाठी आपला व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला नक्की subscribe करायला विसरू नका आणि बेल आयकॉनचं बटन दाबायला विसरू नका, म्हणजे तुम्हाला नवीन व्हिडिओज हे बघायला मिळतील. चला मग भेटू आपण आपल्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये एका नवीन रेसिपीसह. तर विश तुमची, डिश आमची. नमस्कार.